पक्षाच्या उमेदवारांच्या गाठीभेटी घेऊन प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्याचा आजचा हा माझा दिवस आहे चिपळूणपासून सुरुवात केलेली आहे आणि चिपळूण नगरपालिकेमध्ये एकच सांगतो की कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष स्वतंत्रपणे लढतोय आणि त्या पद्धतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजे देवळेकर सहित इतर एकवीस नगर नगरसेवकांचे उमेदवार हे आपल्या पक्षाचे आहेत अशा पद्धतीची माहिती आमचे स्थानिक पदाधिकारी जे आहेत ह्या लिखित स्वरूपात पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने चिपळूणमध्ये मशाल हे स्वतंत्रपणे लढते सहकार्य करणारे इतर आहेतच बरेचण परंतु आघाडी दुर्दैवाने होऊ शकली नाही आघाडीची चर्चा शेवटपर्यंत होत होती परंतु दुर्दैवाने आघाडी होऊ शकली नाही मात्र प्रथमतः माननीय रमेशभाई कदम यांच्याकडे आमचे स्थानिक पदाधिकारी जवळजवळ तीन वेळा गेले होते आणि तिन्ही वेळाला एकदा स्वतः मला सुद्धा रमेशभाई कदम भेटले होते त्याचबरोबर हुसेनबाई दलवाई भेटले लियाकत शाह भेटले काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा घाकताई ह्यासुद्धा भेटल्या त्यांच्याशी सुद्धा आमची चर्चा चालू होती परंतु दुर्दैवाने आघाडीची चर्चा यशस्वी झाली नाही आणि म्हणून नाईलाजास्तव सगळ्या उमेदवारांना आपल्याला उभं करावं लागलं पण शेवटी विड्रॉलपर्यंतही चर्चा होईल सकारात्मक मार्ग निघेल अशा पद्धतीची इच्छा होती परंतु ते होऊ शकले नाही चिपळूणच्या शिवसैनिकांचं प्रामाणिकपणे मत होतं की एवढ्या वर्षानंतर नगराध्यक्षपदाच्या ओपन खुल्या वर्गासाठी जे रिझर्वेशन झालेलं आहे त्या अनुलक्षाने यावेळेला शिवसेनेचाच नगराध्यक्ष मिळावा अशा पद्धतीची इच्छा चिपळूण शहरातील सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्याकडे अनेक वेळा केली आणि म्हणून शिवसेनेचा नगराध्यक्ष देच्या पूर्वी माननीय भास्कर शेट जाधव यांच्याकडे सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या जे उमेदवार आहेत आमचे नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार हे सुद्धा त्यांना जाऊन भेटले आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे चालायचं आम्ही ठरवलेलं आहे